पहिल्याच दिवशी पार पडलेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या माध्यमातून देशभरातील करोडो शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या माध्यमातून मोठा दिलासा, एक मोठी खुशखबर देण्यात आलेली आहे आणि याच्या संदर्भातील अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची एक महत्वाची अशी बैठक पार पडलेली आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांसाठी दोन अतिशय मोठे आणि महत्वपूर्ण असे निर्णय घेतलेले आहेत, ज्याच्यामध्ये pikvima योजना आणि खतावरील अनुदान या दोन्ही बाबीला मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या माध्यमातून नवीन तरतुदीसह नवीन सुधारणासह प्रधानमंत्री फसल बीमा योजना अर्थात प्रधानमंत्री pikvima योजना, याचबरोबर weather based crop insurance scheme अर्थात फळपीक विमा योजना ही पुढील वर्षासाठी राबवण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये काही नवीन बदल, काही नवीन तरतुदी लागू करण्यात आलेले आहेत आणि काही राज्यांचा याच्यामध्ये समावेश करून दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत या नवीन बदलासह योजना राबवायला मंजुरी दिलेली आहे. आणि याच्याच अंतर्गत दिल्या जाणाऱ्या शासनाचा जो काही भार असेल, जो हिस्सा असेल, याच्यासाठी एकोणसत्तर हजार कोटी रुपयाची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. मित्रांनो, याचबरोबर आपण जर पाहिलं तर सध्या चर्चेला जाणारा आणि शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाचा असं समजला जाणारा मुद्दा तो म्हणजे खताचे भाव. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण अपडेट घेतलं होतं की खताचे भाव वाढल्याची मोठ्या प्रमाणात एक अफवा उठली होती. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यामध्ये याच्यामुळे संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं होतं आणि साहजिकच शेतकऱ्यांचा रोष देखील निर्माण झालेला होता. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर डीएपी ची तेराशे पन्नास ची असलेली बॅग ही पंधराशे सत्तर रुपयाला करण्यात आल्याबाबतचं वृत्त प्रकाशित करण्यात आलेले होते आणि याच्यासाठी आता केंद्र शासनाच्या माध्यमातून आज पार पडलेल्या कॅबिनेटमध्ये एक महत्वाचा असा निर्णय घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये एनबीएस योजनेच्या अंतर्गत दिल्या जाणार अनुदान हे पुढील आदेश येईपर्यंत लागू राहणार आहे. याचबरोबर डीएपीच्या खतासाठी दिल्या जाणाऱ्या अनुदानावरती प्रति टन साडेतीन हजार रुपयाचं दिलं जाणारं अतिरिक्त अनुदान हे सुद्धा पुढील आदेश येईपर्यंत लागू राहणार आहे. अर्थात डीएपी ची तेराशे पन्नास रुपयाला मिळणारी पन्नास किलोची बॅग ही आहे त्याच भावामध्ये आहे तशीच विकली जाणार आहे. मित्रांनो, याच्यामुळे कुठल्याही प्रकारचे आता खताच्या भावामध्ये वाढ होणार नाही. त्याच्यामुळे खताचे वाढणारे भाव याच्यामुळे चिंतातूर झालेल्या शेतकऱ्यांना हा एक मोठा दिलासा असणार आहे. याचबरोबर पुढील आर्थिक वर्षामध्ये सुद्धा फळ pikvima योजनेसह प्रधानमंत्री pikvima योजना ही सुद्धा राबवली जाणार आहे. मित्रांनो, योजनेमध्ये काही बदल करण्यात आलेले आहेत, याच्या संदर्भातील मार्गदर्शक सूचना लवकरच निर्गमित केल्या जातील आणि त्याच्या संदर्भात डिटेल असा एक नवीन व्हिडिओ, संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारचे एक महत्वाचं असं आणि शेतकऱ्यांसाठी दिलासादायक असं अपडेट होतं, ज्याची माहिती आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.